आज हाय रक्षाबंधनचा दिवस. नवरा मला पैसे बी देना, धड जा बी म्हणना. निस्ता स्वयंपाक करायचं, जनावराचं बघायचं, हीच माझं दररोजचं या. आ निस्ता नवरा इथं बसलाय. अ देताय का नाही पैसे मला जायला?
अगं तुला आता कशाला पैसे द्यायला?
मग
मुख्यमंत्र्याचं पैसा आलेलं काय केलं? तीन हजार रुपये खाट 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 अकाउंटवर आले ते.
त्याचा फॉर्मच भरला नाही की.
जागी जागी इष्टीन आता.
हा एसटीनं जायला फॉर्म भरला का तुम्ही?
हा फॉर्म आता पैसे खाट बँकेत आले तुझ्या खात्यावर.
होय, माझ्या खाता फॉर्म भरायच्या आधी पैसे आहेत.
हा मग
तुम्ही तसलं मला काय बोलू नका, फक्त मला पैसे द्या.
जायचं इष्टीनं.
एसटी नाही चला, नाही तर दोघं बी जाऊ.
मी नाही बाबा येत.
हा सासरवाडीला काय होतंय तुम्हाला जायला? सोलापूरला जाताय, इकडे जाताय आणि तुम्हाला अं, सासरवाडीला जा वाटत का? आ सासरवाडीला जा वाटत का?
हा सासरवडीला जायचं की रक्षाबंधन झाल्यानंतर जायचं असतं.
कवा रक्षाबंधन झालं तर काय माणूस हुशार आहे का बाई ही? हा
अगं सर मी मेहुणीला फोन करणार आहे इकडे ये म्हणून.
हा मी नवऱ्याला म्हणणार येऊ नको, कारण त्याच्यापाशी एवढं पैशाचा खजिना आहे तो तुमच्यापाशी यायला.
हम्म भावान बहिणीकडे यायचं असतं.
हा आणि बा बहिणीला भावाकडे गेल्यावर काय होतंय?
नाही नाही जायचं नाही, नाही अजिबात जायचं.
हा आणि तुमचे भाऊ भाऊजाई भाऊ कसं चालला आता? भाऊ कसा भाऊजाईला घेऊन चालला?
मग आता भावान भाऊ चालली ती ना त्यांच्या संग जा सोडा.
हा हा त्यांच्या संग मी जात नाही, मला काय घेणं देणं या.
जा
चला तुम्ही गाडवाय मला गाडी, नाही जनावर चित्र मला घालून जा आपल्याकडून.
आता घरातलं कोण जरी माणूस असेल चालतंय की माझ्यापाशी काय ही जनावर चित्रापट टेम्पो भरून निघतो म्हणजे तुला समाधान होईल.
हा मला त्यांच्या संग जायचं नाही. मस्त इतक्या दिवस गेली, त्यांना काय वाटतंय? जनावर इका म्हणलं नाही, जनावर इकल्या दररोज रोजगाराला जावं लागल.
अगं मग जनावर इथं मी तुला न्यायला येऊन इथं कोण राहील घरी?
हा कोण राहायचं म्हणजे जनावर हे करू घे, जनावरांची वैरण घालून जाऊ नाही रोजगारी लावूया करदा.
हम्म हा तसं असतंय.
तसं असतंय मी
निलेश आणि पुन्हा चालली ती त्यांच्या संग जा, ती सोडते तुला.
मी त्यांच्या संग जात नाही.
बर ती सोडते तुला.
नाही नाही नाही, त्यांच्या संग कशाला जायचंय? ते म्हणते ते का चल ताया म्हणून. हा नवरा म्हणतो बायकोला, ए उरक का करा करा चाल, पोराचे कपडे घाल, तू उरक, नवीन साडी घाल. आणि माझ्या संग मला म्हणते ते का चल म्हणून ताय.
मग जा एसटी ना.
एसटी द्या की पैसे मग.
आता मी मग माझ्याकडे पैसे येतात का?
नाही तुमच्याकडे पैसे नाहीत का?
आता तुझ्या खात्यावर पैसा राहत जा.
माझ्या खात्यात फॉर्म भरणार तसलं बोल नका म्हणलंय.
हा, तीन तीन हजार रुपये आले जा.
तुमच्यापाशी पैसे नाहीत का?
खाता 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 तीन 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 हजार रुपये. लाडकी बहीण आहे की मुख्यमंत्री.
हा लाडकी बहीण आहे आणि कसली बहीण आहे या?
तसं आम्हाला काय दिलं? वावा दिलाय का मुख्यमंत्री यांना?
काय दिलं तुम्हाला?
कोणीतरी आम्हाला काय दिलंय?
अव तुम्हाला मला त्याचं काय करायचं नाही या.
तुला दिलंय जा आता रक्षाबंधन चांगलं होणार आहे.
फक्त मला रक्षाबंधनला जायचंय भावाला राखी बांधायला. तुम्ही तसले मुख्यमंत्र्यांना हे सांगत बसू नका मला इथं.
तुला वटवट करू नको, जा गपचीप.
का झोपताय उठताय जा गपचूप, पैसे दिल्याशिवाय काय चालत जाऊ काय?
आता हाय की गाडी सोडते तुला डिगीची पण तुझा एसटी.
हा मला त्यांच्या संग जायचं नाही, त्यांच्या संग जायचं नाही. तुम्ही सोडा येताय का सांगा?
पाऊस पडला रात्री इथं वाहन जात, मी पडलो म्हणजे काय करू?
हा तुमच्या तोंडात सदाला कदा ही जाय बा, मी पडेल मी तरी होईल.
हा रस्ता खराब झालाय, पाऊस रात्री इतका झालाय मित्रांनो, पाक सगळी चारी खांदून गेली आहे, तळ अर्ध झाले.
होय तरी मी म्हणलं एवढं बाया.
हा नालं गच वाढली. आता काय करायचं? आणि तू माग बसली आणि गाडी स्लिप झाली म्हणजे मी पण खाला असून तू बी खाला असून.
आवा सणासुदी तर नीट बोलत जावा की, तुमच्या तोंडाला असलं जाया सदा ना कदा.
हा, रक्षाबंधनचा सण आहे म्हणून ती चाललाय, पण मग चालली त्यांच्या गाडीत तुला नेते आणि तिथनं तुला अर्धी तिकीट दिली आहे, अर्धे तिकीट जा, कमी पैसा इथं,
मी त्यांच्या संग अजिबात सकट जात नाही. हा अर्ध तिकीट पैसे द्या ना, अर्धे तिकीट नाही माझ्या मला, म्हणून तर पैसे द्या, हजार रुपये द्या, हजार रुपये द्या मला.
कमी पैशात जाते तू.
नाही नाही मागत तुमच्याकडून, मी फक्त हजार रुपये मागते या.
अजून तुझा जर पगार यायचा तर तुला पैसे कुठलं?
दुधाचा पगार यायचा आहे म्हणजे मी आणते जाऊन त्या ह्याच्याकडून.
मग जा लवकर परदेशी. ती चालली दोघ जण गाडी घेऊन आणि ती सोडती तुला डिगीची पतूर. आईश आराम करत जा.
नाही नाही मला त्यांच्या संग जायचं नाही.
हा, जा बुलेट वर जा डिगीची पर्यंत
हा बुलेट वर मला कोण आहे बुलेट देते काय त्यासनी मी?
जा की बुलेट घेऊन.
हा बुलेट नाही, स्प्लेंडर वर जावं मला, बुलेटला कशी हात लावते मी? हा चावी मी संग घेऊन जाणार आहे.
गाडी दडवून ठेवते, गाडी दाखवून ठेवते. एवढं तुला सगळं म्हणजे स्वतः स्वतः मनाचा कारभार. तुला काय वाटतंय का जग जिंकल्यासारखं वाटायला लागलंय का?
हा रग जग जगदीश आणि शाबू केलाय तुम्हाला हो का मी इथं. हा मला पैसे द्या, मला काय बी बुलेट देत नाही त्यासनी. तुम्ही बुलेटवर टपला चाल पण
सरळ सोपा आहे, बुलेटच्या विधी पडती तुला बुलेटवर नेतो.
नाही नाही बुलेटवर नाही, बुलेट कोणाला देत नाही मी. माझी बुलेट मनानेच कुजल्या जाग्याला, पण बुलेट देत नाही मी कोणाला.
मग तुला मी पैसा देत नसतो, जा कामाला तो आणि कमवून ये जा.
कसं पैसा देत नाही बघते की मग घरातलं कपाटातलं घेऊन जाईल मग, परत मग कुणाला विचारणार नाही. दीर बी कुठला नवरा बी कुठला मग.
तुला कसं झालंय, हाव सुटले दांडकी हाव, म्हणजे दुसरी मरणात का मरली तर पण स्वतः स्वतःचा जीव वाचला पाहिजे, स्वतःला लेला नेसायला चांगलं मटमटीत पाहिजे वाटतंय.
हा हाव दांडकी माझी का मराय काय झाले खाता पिता त्यासनी कढाईवर शाबू केलाय की आता. आणि तुम्हाला का नाही काय ले नेसाय कापड?
हा, आता का कानातलं केलं का अजून हाव कसली पाहिजे तुला?
हा का फटके घालून बसा म्हणलंय मी. होय कानातलं बरं टोमणे मार नका, कानातलं कानातलं वर्षभर बॉम्ब आली तेव्हा दहा वर्षानं कानातलं आणलं तुम्ही.
अगं अगं तुझ्या आई वडिलांनी केलं पण आम्ही केलं की.
हा आई वडिलाची माझ्या आशा करायला लागला, I I वडिलाची हाय गरिबी. हा लोकांचीच आशा करायची, आपल्याची ना घेणं झालं तर घ्यावं नाही दुसऱ्याचा इसाळ करून.
त्यामुळं तुझी तू निवांत आहे. चावी पडदिशी मला दे, मी नेतो वाटलं तुला डिगी डिगी बुलेटवर.
नाही चावी देत मी. हा बुलेटवर म्हणजे आपण दोघं पडू आणि खड्ड्यात जाऊ दोघं बी आपण बुलेटवर.
मग मग त्यांना चावी दे, ती तुला गाडीवर नेली.
तुम्हाला पेंडर चालवा येईना. नाही नाही मी बुलेटची चावी देत नाही.
तू जाणतीये सरत घ्यायचं असतंय, सरत घ्यायचं असतंय जायचं.
मी जाणते नाही. हा हा मी जाणते नाही. नाही नाही तुमचा भाव जाणताय अशी तुमचीच भाव जाय म्हणते या.
मग तुला तुला भावाने राखी बांधायची आहे ना, एकुलता एक भाव आहे ना, मग जा परदेशी.
मोठ्या माणसाच्या नादी का बंद लागतीये? हा बांधायचे. हा
रक्षाबंधनच्या दिवशी भांडण करायचं नसतं.
हा मग मी तेच म्हणते भांडण करू नका.
तू भांडण करते सरळ. तुला जर आत्मीयत असतील तर बुलेटची चावी दी, लगेच तुला बुलेटवर फिरवायला तुम्ही माझ्याकडे काय भिली आहे.
ए मी बुलेटची चावी देत नाही तेवढी.
मग तुला मी नेत नसतो, तुझ तुझी तुझा
हा तुम्हाला नेलीच पाहिजे असेल, बाबाने फुलवलं असेल तुम्हाला हाय ना, बाबाने फुलवलं असेल.
भाव भाव फुलवायला मी येणार आहे का? हा, अगे तू इडी आहे, मला कशाची आशा नाही.
येड काय वा, शाणे काय तुम्ही? हा मी इथे कशाची आशा आहे मग?
हा, फक्त निवांत राहणे, खाणे पिणे निवांत राहणे. तुला हाव सुटली आहे. एक वस्तू मिळाली की दुसऱ्या वस्तूची आशा, दुसरी वस्तू नाही मिळाली की भांडण करायची, तिसरी वस्तू मिळेपर्यंत तुझा तमाशा चालूच आहे.
आवा लेक्चर दिले आणि शाळेतलं मास्तर कसं लेक्चर देतं तसं मला लेक्चर देऊ नका तुम्ही इथं.
हम्म. आ. आ, तू पण तसं मला टोमणं मार नको कुचक्यावणी.
हा मग कुच काय नाही, खरंच आहे, मी बुलेटची चावी देत नाही आणि मला हजार रुपये द्या आणि मला दिघंची करून सोडवा, माझी मी इष्टीन जाते.
मग तुला मी नेत नाही. आग कामाला गेली असती दोन दिवस तरी इष्टी फुकाट तुला नेते का?
काय मला गेले असते तर जनावर कोण फाडायचं होतं?
काय जनावर मी राखतोय, तू कुठं राखती?
हा हा राखाडी तळ्यापर्यंत निघाला होती.
हा मग तुला खायला लागत नाही का?
करडाला मी ग- कामाला गेल्यावर करड उपाशी मारतील तुमचे भाऊ भाऊ जाते ते दवाखान्यात.
हा, हा, हा.
हा भाऊ बोंबलून फिरून आला.
आणि तू गेली नाही का दवाखान्यात? तुला मी नेलं की तू दवाखान्यात दोन सलाईन चार सलाईन लावले की.
हा काय तू रो- हे केलं काय माझ्यावर उपकार केलं काय?
हा मग आजारी पडले सुद्धा मापा काढायला लागली तू.
हा आजारी पडले माप तुमच्या बा- भाऊजाईला कसं भावाला बोलवायचं म्हणून आजारी पडायचं सहन केलं.
काय मला हे डोक्याला वैताग आला, इतका वैताग आला आहे या घरात राहाव का नाव असं मला झालंय.
हा राव का नाव तुम्हाला पैसे देत नाही, नीट सांगा का बरं देत नाही?
हा मी नाही पाहिजे तर जा ती भाव भाऊ चालली त्यांच्या गाडीवर जा.
मी त्यांच्या गाडीवर जात नाही.
मी त्यांना सांगतो, ए तात्या हिला गाडी घे रा डिगीची पडतो आणि एसटीत सोड, चावी दी पडदिशी कुठवली चावी?
हा या तात्या गाडीवर नेरा. हा बुलेटची बुलेटची चावीच नाही.
मी देतो चावी.
हुडका कपाट फोडा.
हा, मी चावी देतो तुला आणि तू तुझा
हा कपाट फोडा कपाट.
मी.
दोघं भाऊ भाऊ दोन्हीच्या दोन्ही कपाट फोडा. कुठे चावी गावाला ती घेऊन जावा, काय मला घेणं देणं नाही. तुम्हाला चावी वाटते ना घ्यायची ना घ्या. तुम्हाला तमाशा करायचा आहे ना. हिला भावाची तिकडे लावायची नाही माहेराला, राखी बांधून द्यायची नाही. बुलेटचं कुस्ता काढायचं म्हणजे कशाला जाते ही? असंच करायचं असेल. अहो एवढं कसं कपताय तुम्ही? आ दुसऱ्याला जाऊन देत नाही या. त्यांना काय वाटतं ह्यांनी घरी राहिलं पाहिजे, स्वतःच्या भाऊजाईला लावायचं बायकोला लावायचं नाही वे. हा बुलेटचं काढलं निमित्त की लावा जातच नाही मग. पण मी तशी नाही, बुलेटची चावी बी देत नाही, पैसे घेतल्याशिवाय मी हित करणार. जाणार आहे मी रक्षाबंधनला.